नमस्कार, तुमचं आपल्या Veershaiv Vadhu Var Suchak चॅनलमध्ये मी मनापासून स्वागत करतो. एका वधूचा बायोडाटा मी घेऊन आलेलो आहे, थंबनेल तुम्ही पाहिलेलं आहे बघा. पण त्या अगोदर मला वरांना स्पेशली सांगायचंय, मुलांना मला स्पेशली सूचना द्यायची त्या ठिकाणी. बघा, लग्नाचा सीझन सध्या चालू झालेला आहे, तुम्हाला माहिती आहे मोठ्या प्रमाणात लग्न सध्या होत आहेत समाजामध्ये. बघा, तुम्ही जर लग्नाचे बाकी असाल, लग्नासाठी जर स्थळ शोधत असाल तर एकदा आपल्या Veershaiv Vadhu Var Suchak केंद्रामध्ये नक्की कॉन्टॅक्ट करा बरं का, स्पेशली मुलांना म्हणतोय. आणि जमून घ्या लग्न, थांबू नका. ऑलरेडी जर वय झालेला असेल तर थांबू नका, अपेक्षा कमी ठेवा, जुळवून घ्या, हे मला तुम्हाला ठिकाणी सांगायचंय. थांबण्यात काहीच अर्थ नाही, लक्षात घ्या. त्याच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे दोन लॉस आहेत, एक तर वय वाढतंय आणि वेळ पण निघून जातो, त्यामुळे आलेलं जे स्थळ असतंय ते पण निघून जातंय, ते स्थळ काय परत येत नाही. स्पेशली मुलांना म्हणतोय मी. बघा, माझ्या ऑफिसला भरपूर मुलं येतात, भरपूर त्यांच्या काही जे काही प्रश्न असतात, प्रॉब्लेम असतात, ते माझ्यासोबत डिस्कस करतात. तर त्या सर्व मुलांना मी एकच सांगतो की बाबा हो, जे काही स्थळ तुमच्यापर्यंत येतील आपल्या केंद्रामार्फत, त्या स्थळांना रिस्पॉन्स द्या, लग्न जुळवून घ्या, थांबू नका. सर्वांनाच मला सांगायचंय, कारण मुलांचा जो प्रॉब्लेम आहे लग्नाचा, स्पेशली आपल्या समाजामध्ये फार मोठ्या प्रमाणात आहे. कारण फार मोठ्या प्रमाणात माझ्याकडं मुलांचे रजिस्ट्रेशन आहेत, हजारो रजिस्ट्रेशन मुलांचे माझ्याकडे आहेत, लक्षात घ्या. आणि जे काही मुली आहेत त्यांना पण मला तेच म्हणायचंय, पटपट तुम्ही रिस्पॉन्स देत जा, थांबू नका. कारण थांबण्यानं तुम्हाला माहिती आहे काहीच होत नाही, तर त्याच्यामध्ये वेळ तर जातोच आणि वय पण होतं. दोघांना पण मला म्हणायचंय, तर प्लीज हात जोडून तुम्हाला विनंती आहे, लवकरात लवकर लग्न जमवून घ्या. सध्या सीझन चालू आहे. जर तुम्हाला खात्रीशीर आणि कन्फर्म स्थळ जर पाहिजे असतील तर तुम्हाला माहिती आहे काय करायचं, सिम्पली केंद्रात कॉल लावायचा आहे, ते खूप महत्वाचं आहे. नोंदणी करून घ्यायची आहे, कारण या ठिकाणीच तुम्हाला खात्रीशीर आणि कन्फर्म स्थळ मिळतात आणि आपण ते देत आलोय, तुम्हाला माहिती आहे. आपलं जे काम आहे हे लक्षात ठेवा, एक कमी शिक्षित मुलावरती काम आहे, त्यांचं शिक्षण कमी आहे, ज्यांचं वय झालंय, ज्यांची इन्कम वगैरे कमी आहे, ज्यांना मुली वगैरे मिळत नाहीयेत, जे थोडं निराश झालेत, ज्यांना स्थळ वगैरे मिळत नाहीत, त्यामुळे ते निराश आहेत त्यांच्या आयुष्यामध्ये, त्या लोकांसाठी आपण काम करतो, त्या मुलांसाठी आपण काम करतोय, हे लक्षात ठेवा बरं का. जास्त शिक्षित मुला मुलींची जे काही स्थळ आहेत ती आपल्याकडे ऑलरेडी आहेत, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेमच नाही. तर कमी शिक्षित मुलांनी करायचं काय, हा मुद्दा आपण ठेवलेला आहे गेल्या बऱ्याच वर्षापासून. त्या अनुषंगाने आपण काम बघा गेली बरीच वर्ष करत आलेलो आहोत. तर हे तुम्हाला माहिती आहे, सांगायची गरज नाही. नुसता माझा व्हिडिओ पाहू नका, कॉल लावा केंद्रामध्ये, हे खूप महत्वाचं आहे. स्पेशली मुलांना म्हणतो, कारण तुमचाच मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. खूप मोठा जो तबका आहे समाजामध्ये लग्न होण्याचा, तो मुलांचाच आहे, हे तुम्हाला सांगायची पण गरज नाही. मुलं बसून आहेत, घरात सगळं संपत्ती वगैरे आहे, पण काही कारणास्तव शिक्षणामुळं म्हणा, वय झाल्यामुळं पोरं आज बसून आहेत, हे मला माहिती आहे.
तर प्लीज जर तुम्ही कॉल केला नसेल तर नक्की कॉल करा. सर्व प्रोसिजर जाणून घ्या की आपण कशा पद्धतीने काम करतो. एकदा कॉल लावणं आवश्यक आहे. ठीक आहे, नक्की कॉल लावा. तर डायरेक्टली आता बायोडाटाला सुरुवात करतो. लिहून घ्यायचं आहे तुम्हाला. बघा, या ज्या वधूचं जे नाव आहे ते सोनाली शिंदे आहे. कमी शिक्षित वधू आहेत हे लक्षात घ्या बरं का. तर बायोडाटा सविस्तर लिहून घ्यायचं आहे तुम्हाला. जन्मतारीख जी आहे ती आहे बघा 16/8/1995. जात हिंदू मातंग आहे. उंची 5 फूट 3 इंच आहे. वैवाहिक स्थिती जर बघितली तर या वधू सध्या विधवा आहे. अपत्य त्यांना एक मुलगा आहे बघा 6 वर्षाचा. यांचं शिक्षण जर बघितलं तर यांचं शिक्षण आहे 6वी. अतिशय कमी शिक्षित वधू आहेत, शिक्षण कमी आहे वधूचं. आणि ऍक्च्युली ह्या दुसऱ्यांच्या घरी काम करतात, घरकाम करतात. कौटुंबिक जर माहिती बघितली तर बघा यांच्या कुटुंबामध्ये त्यांना आई वडील नाहीत आणि त्यांना 3 बहिणी आहेत. पत्ता जर बघितला तर या वधू ज्या आहेत पुणे येथे पिंपरी चिंचवड जो भाग आहे येथे राहतात. आणि त्यांच्या अपेक्षा जर बघितल्या बघा, त्यांना निर्व्यसनी, बिझनेसवाला, नोकरीवाला, कुठल्याही वर त्यांना चालेल. मुलासहित स्वीकारण्याची जर कोणाची तयारी असेल तर असा वर त्यांना पाहिजे. जर मुलाला जर अपत्य असेल तर त्यांची स्वीकारण्याची तयारी आहे, हे महत्वाचं आहे. त्यांना ऍक्च्युली आंतरजातीय स्थळ पाहिजे, म्हणजे आंतरजातीय वर पाहिजे, म्हणजे त्यांना कुठल्याही जातीमधील मुलगा पाहिजे, वर पाहिजे. तर या झाल्या वधूच्या अपेक्षा आणि ही झाली संपूर्ण वधूची माहिती. आवडली असेल तर तुम्हाला माहिती आहे काय करायचंय. व्हिडिओ लाईक करायचं, शेअर करायचं आणि चॅनल आपण सबस्क्राईब करायचंय. खूप महत्वाचं आहे 100% खात्रीशीर स्थळ पाहण्यासाठी. तर बस आजच्या या व्हिडिओमध्ये मी थांबतो. भेटतो तुम्हाला मी अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये परत एका नवीन बायोडाटासह. तोपर्यंत धन्यवाद.